पांढरी मुळी वाढली, फुटवे जास्त झाले.
हा, दाखवा कुठं वाढली मुळी. म्हणजे मुळीचं सुद्धा
हा काय इथं मुळी हा पांढऱ्या मुळीचं प्रमाण वाढलेलं आहे, वाढलेलं आहे.
प्रमाण वाढलंय.
आणि
फुटव्यामध्ये सांगा बरं काय बदल आहे?
फुटव्यामध्ये 30-35 फुटवे आहेत.
अरे वा, म्हणजे हा, मोजून दाखवा.
मोजा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 आणि 35 35 35 फूट 35 फुटवे आहेत.
म्हणजे एका बॅटाला 35 फुटवे. पानाच्या साईजच्या बद्दल काय सांगताल बरं?
पानाची रुंदी वाढली, रुंदी वाढली, काळुकी चांगली आणि उंची चांगली.
पानाची रुंदी वाढली आणि काळोखी, बरोबर.
हा
शिवाय मागच्या महिन्यात पाऊस प्रचंड होता.
प्रचंड होता पाऊस.
तुमच्या प्लॉटमध्ये आणि इतरांच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आमचा चांगला पाऊस आणि बाकीचे प्लॉट गेले, पण आमचा चांगला केरॉनमुळे चांगला प्लॉट आला.
अरे वा, म्हणजे तुमचा प्लॉट वाचला, बाकीच्यांचे खराब झाले.
हा गेले. हा
हे कशामुळे शक्य झाले?
हे केरॉनमुळं
कॅरॉनमुळे. मग इतर ह्या सगळ्या बदल तुमच्या लक्षात येतोय, मग उत्पन्नात वाढ होईल.
वाढ होईल, वाढ होती. हा
शिवाय रासायनिक खताची तुम्ही काय बचत केली का?
केले ना रासायनिक, मग कॅरॉनचं वापरलं, मग रासायनिक थोडं कमी केलं.
म्हणजे कमी केले, बरोबर.
हा हा
मग इतर जे आले उत्पादित शेतकरी असतील त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
कॅरॉनचं मार्गदर्शन घ्यावं म्हणून,
हां, थोडंफार क्षेत्राला अभ्यास करून उत्पन्न,
कॅरॉनचं उत्पन्न वाढवण्याकरता कॅरॉनचं घ्यावं मार्गदर्शन.
म्हणजे याची तुम्हाला खात्री आहे, बरोबर.
खात्री आहे, आहे बरोबर.
मग तुम्ही ह्या टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
समाधानी आहे.
समाधानी आहे.
हा आहे.
मग तुम्ही जो का हा वेळ दिला त्याबद्दल Karyon ऑर्गॅनिकच्या वतीने मनपूर्वक आभार, धन्यवाद.